नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. आजचा आपला हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील 6 महिन्याच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे चालू घडामोडी आहेत मागील 6 महिन्यातील, ते सर्व प्रश्न तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिलात संपूर्ण तर तुम्हाला परीक्षेची तयारी करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, नवी दिल्ली येथे झालेल्या नीती आयोगाच्या 10व्या गव्हर्निंग कौन्सिल बैठकीचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? तर याचे अध्यक्षपद हे नरेंद्र मोदी यांनी भूषवले. मित्रांनो, ही बैठक कधी झालेली आहे? तर तुम्हाला डेट लक्षात ठेवायची आहे. 24 मे 2025 रोजी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले आणि याची अध्यक्षता कोणी केलेली आहे? तर नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत ते. विद्यार्थी मित्रांनो, इथे नीती आयोगाचा उल्लेख झालेला आहे, तर याचा फुल फॉर्म काय आहे? तर National Institute for Transforming India हा याचा फुल फॉर्म आहे. याची स्थापना कधी झाली होती? तर 1 जानेवारी 2015ला झालेली आहे. अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी आणि उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी. आणि CEO कोण आहेत? तर VR Subramaniam हे CEO आहेत नीती आयोगाचे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, मास्टर कार्ड इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर रजनीश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. मित्रांनो, ते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIचे माजी अध्यक्ष आहेत, तर त्यांची नियुक्ती झालेली आहे मास्टर कार्ड ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी. लक्षात ठेवा. भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन कर्णधार कोण बनला आहे? तर पहा मित्रांनो, कोण आहे भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन कर्णधार? तर शुभमन गिल हा आहे मित्रांनो. तर याची भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन कर्णधार म्हणून निवड झालेली आहे, लक्षात ठेवा. चला, नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट कसोटी संघाचा नवीन उपकर्णधार कोण बनला आहे? तर उपकर्णधार आहे ऋषभ पंत. नुकतेच भारत जगातील कितव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे? तर आपला भारत देश हा जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेला आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. भारताने कोणत्या देशाला मागे टाकत जगातील सर्वात मोठी चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण प्रश्न पाहिलेला आहे की आपल्या भारताने जगात चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवलेली आहे. तर याने कोणाला मागे टाकलेलं आहे आपल्या भारताने? तर जपानला मागे टाकत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला आहे आपला भारत देश, लक्षात ठेवा. चला, नेक्स्ट क्वेश्चन, इस्रोने कोणते वर्ष गगनयान वर्ष जाहीर केले आहे? तर 2025 हे वर्ष जाहीर केलेले आहे इस्रोने.
चला, आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न, अलीकडेच गुट्टाला शिलालेख कोणत्या राज्यात आढळले आहे? तर मित्रांनो, हे शिलालेख कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कर्नाटक राज्याच्या हावेरी जिल्ह्यामध्ये सापडलेला आहे. मित्रांनो, हा शिलालेख गुट्टाला येथील चंद्रशेखर मंदिराच्या जवळ सापडला आहे. या शिलालेखात 1539मध्ये झालेल्या दुष्काळात 6307 लोकांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे, ज्यामुळे हा आपल्या भारतातील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या मानवी संकटाचा पहिला ऐतिहासिक पुरावा ठरतो. तर लक्षात ठेवा, ही माहिती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते मे पर्यंतची 2025ची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये आपण monthly one liner question answer आपण कंप्लीट केलेले आहेत, जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठी ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. रायझिंग नॉर्थ ईस्ट समिटचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर याचे आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले आणि याचे उद्घाटन आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय 19 वर्षाखालील क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आयुष म्हात्रे यांची निवड झालेली आहे 19 वर्षाखालील क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी. लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न, IB director Tapan Kumar Deka यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवण्यात आला आहे? तर यांचा कार्यकाळ हा एका वर्षांनी वाढवण्यात आला, तपन कुमार डेका यांचा. भारताचे कोणते राज्य पूर्ण साक्षर राज्य ठरले आहे? तर मिझोराम हे राज्य ठरलेले आहे आपल्या भारताचे पूर्ण साक्षर राज्य. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, पुढचा प्रश्न पहा. 2025-26साठी एशियन प्रोडक्टिव्हिटी ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची नियुक्ती करण्यात आली? तर आपल्या भारत देशाची नियुक्ती झालेली आहे. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, राहवीर योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ही योजना मध्य प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेली आहे. पहा मित्रांनो, ही योजना एक सरकारी योजना आहे जी लोकांना अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी प्रोत्साहित करते. या योजनेत एखादा व्यक्ती अपघातग्रस्ताला तातडीने रुग्णालयात पोहोचवतो तर त्याला 25,000 रुपयाचा पुरस्कार दिला जातो. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे लोकांना अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढे येण्यास प्रोत्साहन देणे आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे.
कोणत्या भारतीय लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर बानू मुश्ताक यांना सन्मानित करण्यात आलेले आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बानू मुश्ताक यांना कोणत्या लघुकथा संग्रहासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर कोणत्या लघुकथा संग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे? तर हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी त्यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांचे नाव लक्षात ठेवा मित्रांनो, बानू मुश्ताक हे त्यांचे नाव आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा, भारताचा 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनला आहे? तर LR Shrihari हा आहे आपल्या भारताचा 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर. सर्वोच्च न्यायालयाने राज्य व जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांच्या अध्यक्ष व सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा केला आहे? तर यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा केलेला आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न पहा, 22 मे 2025 रोजी भारतातील 103 अमृत रेल्वे स्थानकाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. कधी मित्रांनो? तर 22 मे 2025 रोजी, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, बुद्धिबळ क्लासिक स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर याचे विजेतेपद हे R Pragyanand यांनी मिळवले. चला आपले पुढचे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, लक्ष द्या. नीरज चोप्राने दोहा डायमंड लीगमध्ये सर्वोत्तम किती मीटर भालाफेक केली आहे? तर त्यांनी 90.23 मीटर भालाफेक केलेली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण किती पदक जिंकून प्रथम स्थान मिळवले आहे? तर आपल्या महाराष्ट्राने एकूण 158 पदक जिंकलेले आहेत 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये. मित्रांनो यामध्ये आपल्या महाराष्ट्राने प्रथम क्रमांक मिळवला. त्यामध्ये 58 आहेत सुवर्ण, 47 आहेत रौप्य पदक आणि 53 आहेत कांस्य पदक, तर लक्षात ठेवा. 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने एकूण किती सुवर्णपदक जिंकलेले आहेत? आत्ताच मी सांगितले मित्रांनो, किती सुवर्णपदक जिंकलेले आहेत आपल्या महाराष्ट्राने? तर 58 सुवर्णपदक जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 58व्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर 58व्या ज्ञानपीठ पुरस्कार हा जगद्गुरू रामभद्राचार्य आणि कवी गुलजार यांना मिळालेला आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. नीरज चोप्रा या खेळाडूला भारतीय सैन्य दलात मानद कोणते पद देण्यात आले आहे? तर त्यांना लेफ्टनंट कर्नल हे पद देण्यात आलेले आहे नीरज चोप्रा या खेळाडूला, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, युरेका फोर्ब्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर श्रद्धा कपूर यांची नियुक्ती केलेली आहे, लक्षात ठेवा.
सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या ऋतुजा गुरव हिने कुस्ती स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर तिने सुवर्णपदक जिंकलेले आहे. ऋतुजा गुरव हे तिचे नाव आहे मित्रांनो. तिने कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकले सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न पहा. सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या हर्षल जोगे हिने 800 मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकलेले आहे? तर तिने सुवर्णपदक जिंकलेले आहे मित्रांनो. हर्षल जोगे हे तिचे नाव आहे. तिने 800 मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकले, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते? आपला व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला, पुढचा प्रश्न पाहूयात. ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट 2025नुसार HDIमध्ये भारताची रँक कितवी आहे? तर आपल्या भारताची रँक ही 130वी आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, भारत देशात कोणत्या दिवशी मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते? तर आपल्या भारतात 7 मे 2025 रोजी मॉक ड्रिल याचे आयोजन करण्यात आले होते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क कोठे स्थापन करण्यात येत आहे? तर हे रायपूर या ठिकाणी स्थापन होणार आहे. आपल्या भारताचा पहिला AI आधारित डेटा सेंटर पार्क, लक्षात ठेवा. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे? तर ऑपरेशन शिवा या नावाने ऑपरेशन सुरू करण्यात आलेले आहे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी के. सी. वेणुगोपाल यांची नियुक्ती झालेली आहे. कोणत्या दोन राज्याच्या दरम्यान भारतातील पहिला चित्ता संरक्षण कॉरिडॉर बनवला जाणार आहे? तर मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्याच्या दरम्यान आपल्या भारतातील पहिला चित्ता संरक्षण कॉरिडॉर हा बनवण्यात येत आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गया येथे सुरू असलेल्या मुलांच्या मल्लखांब सांघिक गटात महाराष्ट्र संघाने कोणते पदक जिंकले आहे? तर आपल्या महाराष्ट्राने सुवर्णपदक जिंकलेले आहे मित्रांनो. गया येथे सुरू असलेल्या मुलांच्या मल्लखांब या सांघिक गटात आपल्या महाराष्ट्र संघाने सुवर्णपदक जिंकले. पुढचा आपला प्रश्न आहे, भारत आणि उझबेकिस्तान यांचा संयुक्त लष्करी सराव डस्ट लीग याचा सहावा संस्करण कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचे सहावे संस्करण हे पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले. पहा मित्रांनो, भारत आणि उझबेकिस्तान संयुक्त लष्करी सराव डस्ट लीगची सहावी आवृत्ती हे भारतीय लष्कराच्या विदेशी प्रशिक्षण नोड औंध पुणे या ठिकाणी 16 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर या सरावाचे आयोजन हे 16 एप्रिल ते 28 एप्रिल 2025पर्यंत करण्यात आलेले आहे, तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल जानेवारी ते मेपर्यंतची, तर आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये आपण वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत ते सर्व प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, आज जे तुम्ही प्रश्न पाहताय ते सर्व प्रश्न तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला 2024ची करंट अफेअर्सची संपूर्ण वर्षभराची पाहिजे असेल जानेवारी ते डिसेंबरपर्यंतची, तर तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. PDF घेण्यासाठी तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवे असतील त्यांनी घेऊन टाका. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहेत. जानेवारी 2025मध्ये जगातील 31 पाणथळ शहराच्या यादीत भारतातील कोणत्या शहराचा समावेश करण्यात आलेला आहे? तर आपल्या भारतातील उदयपूर आणि इंदोर या शहरांचा समावेश झालेला आहे. जगातील 31 पाणथळ शहरांच्या यादीमध्ये आपल्या भारतातील उदयपूर आणि इंदोर या शहरांचा समावेश झाला, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर आपल्या भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त हे ज्ञानेश कुमार हे बनलेले आहेत, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आलेले आहे? तर मालवण राजकोट किल्ला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. मार्च 2025मध्ये इंडियन बँक असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची नियुक्ती झालेली आहे. मित्रांनो, इंडियन बँक असोसिएशनने स्टेट बँक ऑफ इंडिया याचे अध्यक्ष चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. ते कोणाची जागा घेणार आहेत? तर MV राव यांची जागा घेणार आहेत, लक्षात ठेवा. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार विनोद कुमार शुक्ला यांना जाहीर झालेला आहे. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार, हा पुरस्कार त्यांना हिंदी साहित्यातील योगदानासाठी दिला जाणार आहे, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, एबल पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार मसाकी काशिवारा यांना देण्यात आलेला आहे, एबल पुरस्कार 2025. नेक्स्ट क्वेश्चन, 34वा सरस्वती सन्मान 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? तर भद्रेश दास यांना प्रदान करण्यात आलेला आहे 34वा सरस्वती सन्मान.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आलोक जोशी यांची निवड झालेली आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? पहा मित्रांनो, कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी? तर ऑपरेशन टीका हे ऑपरेशन सुरू केलेले आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, नुकतेच भारताने कोणत्या देशासोबतचा सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे? तर आपल्या भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू जलवाटप करार हा स्थगित केलेला आहे, लक्षात ठेवा. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्या वर्षी सिंधू जलवाटप करार झाला होता? तर 1960ला झालेला आहे सिंधू जलवाटप करार भारत आणि पाकिस्तान यांच्यात, लक्षात ठेवा. भारताने कोणत्या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर बंद केलेली आहे? तर आपल्या भारताने भारत आणि पाकिस्तान या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर ही बंद केलेली आहे. का मित्रांनो? पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे हे सर्व निर्णय घेण्यात आलेले आहे. चला, पुढचा प्रश्न पहा. कोणता जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरला असून तेथे सर्व शासकीय कार्यालयांमध्ये AI प्रणालीचा वापर सुरू करण्यात आलेला आहे? तर कोणता जिल्हा आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. तर या ठिकाणी सर्व शासकीय कार्यालयांमध्ये AI प्रणालीचा वापर हा सुरू करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो हे सर्व.
कोणत्या राज्यातील अमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झाला आहे? तर हे कोणत्या राज्यातील आहे मित्रांनो? तर गुजरात राज्यातील अमलसाडी चिकूला GI tag प्राप्त झालेला आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने पदक तालिकेत कितवा क्रमांक मिळवला आहे? तर आपल्या भारताने यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तर पहा मित्रांनो, नवी दिल्लीतील इंदिरा गांधी क्रीडा संकुलातील KD Jadhav मैदानावर झालेल्या दुसऱ्या एशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारताने 83 सुवर्णपदक, 3 रौप्य आणि 1 कांस्य पदक जिंकलेले आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर या चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारताने एकूण 83 सुवर्ण पदके जिंकून इतिहास घडवला आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला, पुढचा प्रश्न पहा. भारतीय ग्रँडमास्टर R Pragyanand जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेत कितव्या स्थानावर झेप घेतली आहे? तर दुसऱ्या स्थानी तो पोहोचला आहे.
IPLच्या इतिहासात सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर वैभव सूर्यवंशी हा आहे IPLच्या इतिहासात सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू. मित्रांनो, राजस्थान रॉयल्सचा युवा क्रिकेटपटू वैभव सूर्यवंशी तर याने IPL 2025मध्ये 35 चेंडूत शतक झळकवले आहे. त्यामुळे तो सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू बनला आहे. लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी यांची निवड करण्यात आलेली आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून. 28 एप्रिल रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत? तर एकूण 71 व्यक्तींना पद्म पुरस्कार हे देण्यात आलेले आहेत 28 एप्रिल 2025 रोजी. चला, पुढचा प्रश्न पहा. क्रिकेटपटू आर अश्विनला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर पद्मश्री या पुरस्काराने आर अश्विन यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. तो एक क्रिकेटपटू आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न. हॉकीपटू श्रीजेशला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. भारतातील पहिली रात्रीची सफारी कुकराईल कोठे बांधली जाईल? तर ही उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी बांधली जाणार आहे. आपल्या भारतातील पहिली रात्रीची सफारी, त्याचे नाव काय आहे? तर कुकराईल, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, सार्वजनिक ठिकाणी महिलांची सुरक्षा मजबूत करण्यासाठी शिष्टाचार पथक योजना कोणी सुरू केली आहे? तर ही योजना दिल्ली पोलीसने सुरू केलेली आहे मित्रांनो. सार्वजनिक ठिकाणी महिलांची सुरक्षा मजबूत करण्यासाठी शिष्टाचार पथक योजना सुरू केलेली आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, मार्च 2025मध्ये देशाचे 58वे व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणते अभयारण्य घोषित करण्यात आले? तर मध्य प्रदेश राज्यातील माधव व्याघ्र प्रकल्प हे घोषित करण्यात आलेले आहे आपल्या देशाचे 58वे व्याघ्र प्रकल्प म्हणून, लक्षात ठेवा. भारतातील 107वा राष्ट्रीय उद्यान सिम्पलीपालला अधिकृतपणे राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. तर ते ओडिसा राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. 24 एप्रिल 2025 रोजी सिम्पलीपालला अधिकृतपणे राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आलेला आहे. हे ओडिसा राज्यामध्ये आहे मित्रांनो आणि ओडिसाचे दुसरे राष्ट्रीय उद्यान आहे. तर मग पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर भितरकनिका हे राष्ट्रीय उद्यान आहे पहिले आणि दुसरे राष्ट्रीय उद्यान हे सिम्पलीपाल हे आहे मित्रांनो आणि ते आपल्या भारताचे 107वे राष्ट्रीय उद्यान बनले आहे, लक्षात ठेवा.
भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरली आहे? तर आपल्या भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ही नवी दिल्ली विधानसभा ठरली आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, हैदराबाद या ठिकाणी आयोजित 72व्या मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये मानवतावादी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार? तर सोनू सूद यांना सन्मानित करण्यात येणार आहे. 72व्या मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये मानवतावादी या पुरस्काराने सोनू सूद यांना सन्मानित करण्यात येणार, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार विराट कोहलीने क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतली आहे? तर विराट कोहलीने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. नुकतेच जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे प्रकाशन जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आले, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न पहा. महाराष्ट्र आणि कोणत्या राज्यात तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आलेला आहे? तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यात तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान कोणत्या राज्याने सुरू केले? तर हे अभियान महाराष्ट्र राज्याने सुरू केलेले आहे. वन डे क्रिकेटमध्ये 11 शतके करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरली आहे? तर स्मृती मंधाना ही आहे वन डे क्रिकेटमध्ये 11 शतके करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा. महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार लक्ष्मण गायकवाड यांना जाहीर झालेला आहे. आपला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार. चला पुढचा प्रश्न पहा. अमेरिकन विद्यापीठाचे प्रथमच भारतात शैक्षणिक केंद्र कोठे सुरू होणार आहे? तर मुंबई या ठिकाणी होणार आहे. अमेरिकन विद्यापीठाचे पहिल्यांदाच आपल्या भारतात शैक्षणिक केंद्र होणार आहे मुंबई या ठिकाणी. UPSCच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर अजय कुमार यांची नियुक्ती झालेली आहे UPSCच्या अध्यक्षपदी. चला नेक्स्ट क्वेश्चन. जगातील पहिले रोबोटिक AI hospital कोणत्या देशात उघडण्यात आले? तर चीन या देशामध्ये उघडण्यात आलेले आहे जगातील पहिले रोबोटिक AI hospital. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, भूषण गवई हे महाराष्ट्रातील देशाचे कितवे सरन्यायाधीश ठरणार आहेत? तर ते सातवे सरन्यायाधीश ठरणार आहेत. भूषण गवई हे आपल्या महाराष्ट्रातील देशाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर सातवे आहेत, लक्षात ठेवा.
भारताचे 52वे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर न्यायाधीश BR Gavai म्हणजेच भूषण गवई हे आहेत आपल्या भारताचे 52वे सरन्यायाधीश. लक्षात ठेवा, येणाऱ्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाईल मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, एप्रिल 2025मध्ये आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मोहसिन नकवी यांची नियुक्ती झालेली आहे आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजेच मित्रांनो सेबीचे 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत सेबीचे 11वे अध्यक्ष. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न पहा मित्रांनो, ICC champions trophy 2025 याचा विजेता कोण आहे? तर आपला भारत देश विजेता आहे मित्रांनो ICC champions trophy 2025चा. पहा मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, तर लक्ष द्या आणि व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. 2025चा विजेता कोण आहे? तर आपला भारत देश आहे. उपविजेता आहे न्यूझीलंड. पहा मित्रांनो, आपल्या भारताने आतापर्यंत 3 वेळा ICC champions trophy ही जिंकलेली आहे. कधी? तर 2025, 2013 आणि त्यानंतर 2002ला. अंतिम सामन्यात सन्मानवीर कोण आहे? तर रोहित शर्मा आहे. मालिकावीरचा पुरस्कार हा रचिन रवींद्र यांना मिळाला, जो की न्यूझीलंडचा खेळाडू आहे. गोल्डन बॅट हे रचिन रवींद्र यांना मिळालेला आहे आणि गोल्डन बॉल हे मॅट हेनरी यांना मिळाला. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. बिहारमध्ये सुरू असलेल्या 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या सिद्धेश घोरपडेने कोणत्या खेळात सुवर्णपदक जिंकले आहे? तर त्याने सायकलिंगमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. आपल्या महाराष्ट्राचा हा खेळाडू आहे सिद्धेश घोरपडेने 7व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलिंगमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान पुरस्कारांतर्गत महाराष्ट्रातील कोणत्या जिल्हा परिषदेला प्रथम पुरस्कार मिळाला आहे? तर हा पुरस्कार वर्धा जिल्हा परिषदेला मिळाला आहे. नुकतेच कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर आपल्या भारताचा क्रिकेटपटू रोहित शर्मा याने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, भारतातील कोणत्या ठिकाणी देवी ई बस सेवा कोठे लॉन्च करण्यात आली? तर ही सेवा नवी दिल्ली या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे. आपल्या भारतातील देवी ई बस सेवा ही नवी दिल्ली या ठिकाणी लॉन्च करण्यात आली.
कोणते राज्य एक्सप्रेसवेवर नाईट लँडिंग करणारे पहिले राज्य ठरले आहे? तर कोणते राज्य आहे मित्रांनो? तर उत्तर प्रदेश हे राज्य आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा कोठे पार पडल्या? तर या स्पर्धा पुणे या शहरामध्ये पार पडलेल्या आहेत, राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, जागतिक पोलीस परिषद 2025चे आयोजन कोठे करण्यात येणार? तर याचे आयोजन हे दुबई या ठिकाणी करण्यात येणार आहे. वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर नॉर्वे हा देश आहे पहिल्या क्रमांकावर, लक्षात ठेवा, वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025मध्ये. आणि मित्रांनो, वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025मध्ये आपल्या भारताची रँक कितवी आहे? तर आपल्या भारताची रँक ही 151वी आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे, लक्ष द्या. योग गुरु पद्मश्री शिवानंद बाबा यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर पहा मित्रांनो, त्यांना 2022 या वर्षी पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. कोणाला मित्रांनो? त्यांचे नाव लक्षात ठेवायचं आहे, योग गुरु शिवानंद बाबा त्यांचं नाव आहे, ज्यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यांना 2022 या वर्षी पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती सुविधा व जहाज पुनर्वापर सुविधा धोरण 2025 असे धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे मित्रांनो, देशातील पहिले राज्य, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 कोठे होणार आहे? तर याचे आयोजन हे विशाखापट्टणम या ठिकाणी होणार आहे, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025. चला, पुढचा प्रश्न पहा. भारतात पहिल्यांदाच Indian Institute of Creative Technology ही संस्था कोठे स्थापन होणार आहे? तर ही संस्था मुंबई या ठिकाणी स्थापन होणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला 2024ची आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. 7020648236 या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF बद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.